आमची सर्व महिलांची दिंडोरी या ठिकाणी जायची इच्छा होती, परंतु ती काही कारणास्तव पॉसिबल झाली नव्हती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निमित्ताने आज आम्हाला ही संधी उपलब्ध झाली, त्यासाठी आम्ही यांचे आभारी आहे. आणि तुळशीताई भोर आणि सीमाताई खिलारी यांचंही सर्व महिलांच्या वतीने आभार मानते.
एक मिनिट. आज या ठिकाणी दिंडोरी वणी या देवस्थानच्या दर्शनासाठी खडकी गावातील सर्व महिला भगिनी निघालेल्या आहेत. त्या प्रसंगी यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित उद्योजक बराडी गावचे माजी सरपंच गोविंद शेठ खिलारी, खडकी गावचे सरपंच DJ बांगरदादा, उपसरपंच वाघमारे दादा, अर्जुन शेठ, दीपक दादा, कृष्णा भाऊ, सगळीच मंडळी आपण या ठिकाणाहून निघालो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं पडघम वाजू लागलेलं आहे. त्या अनुषंगानं आज खडकी गावाने आज चांगल्या पद्धतीचा विचार केला आणि स्वयंस्फूर्तीनं गावातील सर्व महिला भगिनींना दिंडोरी या ठिकाणी दर्शन काढावं, वणी या ठिकाणी सप्तशृंगी देवीचं दर्शन काढावं यासाठी आणि जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ तुळशीताई सचिनभाऊ भोर आणि पंचायत समितीच्या या गणातील उमेदवार सौ सीमाताई रमेश खिलारी यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी हे सर्व मंडळी आज आम्ही महिला भगिनी दिंडोरी या ठिकाणी आणि वणी या ठिकाणी चाललेलो आहोत. या प्रसंगी आपणा सगळ्यांना मी मनापासून यात्रेच्या दरम्यान शुभेच्छा देतो.